दिनांक 31 जानेवारी, अध्याय तिसरा, कर्मयोग, दैनंदिन ज्ञानेश्वरी, ओवी क्रमांक 241 पासून पुढे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. श्री भगवान उवाच. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, महाशनो महापाप्मा विद्ध्येह वैरिणः. तव हृदय कमळ आरामू, जो योगियांचा निष्काम कामू, तो म्हणतसे पुरुषोत्तमू सांगीन ऐक. तरी ते काम क्रोधु पाही, जया ते कृपेची साठवण नाही, ते कृतार्थाच्या ठायी मानिजती. हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजनमार्गीचे मांग मारक जे. हे देहदुर्गीचे धोंड, इंद्रियग्रामीचे कोंड, यांचे व्यामोहादिक दबड जगावरी. हे रजोगुण मानसीचे समूळ आसुरियेचे, धालेपण यांचे अविद्या केले. हे रजांचे कीर झाले, परी तमासी पडियंते भले, तेणे निजपथ या दिधले प्रमाद मोह. हे मृत्यूच्या नगरी मानिजती निकिया परी, हे जीविताचे वैरी म्हणोनिया. जयांसी भुकेलिया आमिषा, हे विश्व न पुरेची घासा, कुळवाडियांची आशा चाळीत असे. कौतुके कवळिता मुठी, जिये 14 भुवने थेकुटी, तिये भ्रांती ही धाकुटी वाल्ली दुल्ली. जे लोकत्रयाचे भातुके, खेळताची खाये कौतुके, तिच्या दासीपणाचे निबिके तृष्णा जिये. हे असो मोहे मानिजे, या ते अहंकार ते घेपे दिजे. जेणे जग आपुले निभोजे नाचवित असे. जेणे सत्याचा भोकोसा काढिला, मग अकृत्य दुर्कटा भरिला, तो दंभू रुडविला जगी इही. साध्वी शांती नागवली, मग माया मांगी शृंगारली, तिये करवी विटाळली साधवृंदे. इही विवेकाची त्राय फेडली, वैराग्याची खाल काढली, जितया मान मोडली उपशमाची. इही संतोषवन खांडिले, धैर्य दुर्ग पडिले, आनंद रोप सांडले उपनिया. इही बोधाची रोपे लुंचली, सुखाची लिपी पुसली, जिव्हारी आगी सुदली तापत्रयाची. हे अंगा तव घडले, जीवीची आथी झडले, परी ना तुडती गिवसले ब्रह्मादिका. हे चैतन्याचे शेजारी, वस्ती ज्ञानाच्या एकाहारी, म्हणून प्रवर्तले महामारी सावर्तीना. हे जळे विन बुडविती, आगी विन जाळीती, न बोलता कळवळीती प्राणियांते. हे शस्त्रे विन साधिती, दोरे विन बांधिती, ज्ञानियांसी तरी वदिती पैज घेऊनी. हे चिखले विन रोविती, पाशिके विन गोविती, हे कवना जोगे न होती आतोटेपणे. धूमेनाव्रियते वह्निर्यथादर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. जैसी चंदनाची मुळी गिवसेनी घेपे व्याळी, नातरी उल्बाची खोळी गर्भस्थासी. का प्रभा विन भानु, धूमे विन हुताशनु, जैसा दर्पण मळहीनो कैच नसे. तैसे या विन एकले, आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोडी निपा गुंतले बीज निपजे.
आवृत्तं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पूरेणानलेन च. तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध म्हणून ते अगाध होऊन ठेले. आधी या ते जिनावे मग ते ज्ञान पावावे तव पराभव न संभवे रागद्वेषा. या ते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी ते इंधने जैसी आगी सावाव होय. इंद्रियाणि मनोर्बुद्धिरस्याधिष्ठानमुच्यते एतैर्व्योमोहयत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. तैसे उपाय किजत जे जे ते यासी होती विरजे म्हणून हटिया ते विजिनिजे ईच जगी. ऐसी याही साकडा बोला एक उपाय आहे भला तो करिता जरी आंगवला तरी सांगेन तुझ. तस्मादिंद्रियाणादो नियमं भरतर्षभ पापात्मानं प्रजहिन्य ज्ञान विज्ञान नाशनम. याचा पहिला कुरठा किरीजी कुरठा इंद्रिये येथून प्रवृत्ती कर्मा ते विये आती निरुळी निघाली तिये सर्वथैव. इंद्रियाणि पराण्याहुर्निर्भयं मन मनस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परस्तु सहा. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल इतुकेन थारा मोडेल या पापियांचा. एवं बुद्धे बुद्धवान संस्थाभ्यात्मात्मानः जहि शत्रु महाबाहो कामरूपं दुरासदम. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. हे अंतरीहून जरी फिटेल तरी निभ्रांत जाण निवटेल. जैसे रश्मी विन उरलेल मृगजळ नाही तैसे राग द्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीची स्वराज्य आले. मग तो भोगी सुख आपुले आपणची. ते गुरु शिष्याची गोठी पदपिंडाची गाठी तेथ स्थिर राहून नुठी कवने काळे. ऐसे सकळ सिद्धांचा राव देवी लक्ष्मीचा नाव राया एक देव देव बोलता झाला. आता पुनरपि तो अनंतु आद्य एकी मातू सांगेल तेथ पंडुसोतू प्रश्न करील. तया बोलाचा हन पाडू की रसवृत्तीचा निवाडू येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा. ज्ञानदेव म्हणे श्रीनिवृत्तीचा चांग उठावा करून उन्मेषाचा मग संवादू श्रीहरी पार्थाचा भोगावा बापा. इति श्री ज्ञानविरचितया भावार्थ दीपिका तृतीयोऽध्यायः समाप्त. अर्थ सज्जनांच्या हृदय रूपी कमलामध्ये विश्रांती घेणारा व निरीच्छ झालेला योगी ज्याची इच्छा करतात असा जो श्रीकृष्ण तो अर्जुनाला पुढे म्हणाला, तर बाबा बळजबरी करणारे हे काम क्रोधच आहेत असे समज. हे असे आहेत की ज्याच्या मनात दया नाही ते हे काम क्रोध प्रत्यक्ष यमधर्मच आहेत. हे ज्ञानरूपी ठेव्यावर असलेले सर्प आहेत. हे विषयरूपी दरीमध्ये राहणारे वाघ आहेत. हे भजनरूपी रस्त्यावर वाटमारी करणारे चांडाळ आहेत. हे देहरूपी डोंगरी किल्ल्याचे मोठाले दगड आहेत. हे इंद्रियरूपी गावाचे गावकूस आहेत.
यांनी अविवेकाधिकांच्या रूपाने जगावर बंड उभारले आहे. हे मनात असलेल्या रजोगुणांचे वळलेले आहेत व मुळातच असुर संपत्तीचे आहेत. याचे पालनपोषण अविद्येने केलेले आहे. हे वास्तविक रजोगुणांचे जरी बनलेले आहेत तरी ते तमोगुणाला फार प्रिय झालेले आहेत. त्या तमोगुणाने प्रमाद व मोहरूपी आपली गादी यांना बहाल केली आहे. यांची मृत्यूच्या नगरात चांगली पत आहे, कारण की ते जीविताचे शत्रू आहेत. जिला भूक लागली तर संपूर्ण विश्वाचा देखील घास पुरत नाही अशी ती आशा यांचा सारा व्यवहार पाहते. लीलेने मुठीत धरली तर 14ही भुवने जिला अपुरी आहेत अशी जी भ्रांती ती या आशेची धाकटी लाडकी बहीण आहे. जो खेळत असता त्रैलोक्याचे रूप सहज खाऊन टाकतो त्या भ्रांतीच्या दासीच्या जोरावर तृष्णा जगली आहे. असो, या कामक्रोधांना मोहाच्या घरी मान आहे. आपल्या करामतीने तो सर्व जगाला नाचवितो. तो अहंकार या कामक्रोधापाशी देवघेव करतो. ज्याने पोटी असलेल्या सत्याचा माल मसाला काढून त्याऐवजी दुष्कृत्याचा पेंडा भरला असा जो दंभ तो या कामक्रोधांनी पुढे आणला. या कामक्रोधांनी पतिव्रता जी शांती तिला वस्त्रहीन केले व त्या वस्त्रालंकारांनी मायारूपी मांगीन सजविली व मग अशा सजवलेल्या मायेकडून साधूंचे समुदाय या कामक्रोधांनी भ्रष्ट केले. यांनी विचारांचा आश्रय नाहीसा केला, वैराग्याची कातडी काढली आणि निग्रहांची जिवंतपणीच मान मुरगळून टाकली. यांनी संतोषरूपी वन तोडून टाकले व धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंदरूपी लहान रोपटे उपटून टाकले. यांनी बोधरूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली. यांनी हृदयात त्रिविध तापांचे निखारे पसरले, जे शरीराबरोबर उत्पन्न झाले आहेत आणि जीवाला चिकटून राहिले आहेत, परंतु शोधूनही ब्रह्मादिकांना सापडत नाहीत. हे कामक्रोध जीवात्म्याजवळच असतात व वृत्तीच्या ज्ञानाच्या पंक्तीला बसलेले असतात, म्हणून ते हल्ला करायला उसळले म्हणजे आटोपत नाही. हे पाण्या वाचून बुडवितात, अग्नी वाचून जाळतात आणि प्राण्यांना गुपचूप घेरतात. हे शस्त्रा वाचून ठार करतात, दोरा वाचून बांधतात आणि ज्ञानी लोकांचा पैज मारून घात करतात. हे चिखला वाचून गाडून राहतात, जाळ्या वाचून अडकवतात. हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोक्यात आणता येत नाहीत. जसे चंदनाच्या मुळाला साप वेढे घालून बसतात किंवा पोटातल्या गर्भाभोवती वार वेढलेली असते, अथवा प्रकाशा वाचून सूर्य, धुरा वाचून अग्नी किंवा मळा वाचून आरसा कधीच नसतो. ज्याप्रमाणे बी कोंड्यामध्ये गुंतलेले असते तसे काम क्रोधाशिवाय एकटे असलेले ज्ञान आम्ही पाहिले आहे. ज्ञान मूळचे शुद्ध जरी असले तरी ते काम क्रोधाकडून पूर्णपणे झाकले गेलेले असते, म्हणून ते ज्ञान मिळणे फार कठीण आहे. प्रथम यांना जिंकावे आणि मग ज्ञान प्राप्त करून घ्यावे. परंतु या कामक्रोधांचा तर पराभव होऊ शकत नाही. उलट याचा नाश करण्यासाठी जेवढे सामर्थ्य अंगात आणावे तेवढे अग्नीला इंधन घातल्याप्रमाणे मात्र होते. <clears throat> अशा रीतीने जे जे उपाय करावेत ते ते सर्व या कामक्रोधांनाच मदत करतात. म्हणून या जगात हेच हटयोग्यांना जिंकतात. असे हे कामक्रोध जिंकायला फार कठीण म्हटले तरी पण त्यांना जिंकण्याचा एकमात्र चांगला उपाय तो जर तुझ्याकडे होईल तर तुला सांगतो. तर याचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माच्या प्रकृतीचा व प्रवृत्तीचा जन्म होतो. म्हणून आधी इंद्रियांचे सर्व प्रकारे दमन करावे, त्याने कामक्रोधाचे बळ पूर्णपणे संपेल. मग इंद्रियांचे धावणे थांबेल आणि मोकळी बुद्धी होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल. असे हे कामक्रोध अंतःकरणातून पार गेले की निसंशय नाहीसे झाले असे समज. जसे सूर्यकिरणांशिवाय मृगजळ राहत नाही, तसे कामक्रोध जर निशेष गेले तर ब्रह्मप्राप्तिरूप स्वराज्य मिळाले असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगितो. गुरु शिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता, त्या ठिकाणी तू स्थिर हो, तिथून तू कधी हलू नकोस. असे सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती व देवांचा देव श्रीकृष्ण म्हणाला. हे राजा धृतराष्ट्रा, तू ऐक. आता पुन्हा तो श्रीकृष्ण आणखी एक प्राचीन कथा सांगेल. त्यावेळी अर्जुन प्रश्न करील. ते श्रीकृष्णाचे भाषण व त्याचा रसपूर्ण अर्थ श्रोत्यांना श्रवण सुखाची समृद्धी मिळवून देईल. निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, बाबांनो, बुद्धीला चांगले जागे करून कृष्ण व अर्जुनाच्या संवादाचा आनंद उपभोगा. अध्याय तिसरा समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.